नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता Mazi Shetiच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर एकदा व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती व त्याचबरोबर सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि या सर्वांचा हरभऱ्याच्या भावावरती येत्या 30 दिवसात कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. चला या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपण हरभऱ्याची भाव पातळी बघू शकता, ती 5100 पासून 5500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पुढील 30 दिवसांचा विचार केला तर पुढील 30 दिवसांमध्ये आपल्याला हरभऱ्याची आवक ही वाढताना दिसेल. पण याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरभऱ्याची खरेदी मोठ्या प्रमाणात सरकारकडून सुरू होणार, यामुळे मागणी आणि पुरवठ्यात काही प्रमाणात तफावत निर्माण होणार. म्हणजे जेवढा पुरवठा वाढणार त्याच्यापेक्षा सरकारची खरेदी वाढणार, याच्यामुळे आपल्याला हरभऱ्याच्या भावामध्ये खालच्या स्तरावरून जी आहे ती तेजी निर्माण होताना दिसू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, यामुळे सुद्धा सरकार खूप गतीनं या ठिकाणी हरभऱ्याची खरेदी करू शकते. आणि या महत्त्वाच्या कारणामुळे त्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये अनुकूल परिस्थितीमध्ये हरभऱ्याच्या बाजारभावात जर 200ची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणारा माझा सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव याला एवढाच सल्ला देऊ इच्छितो की बघा, जून नंतर हरभऱ्याच्या भावात तीव्र तेजी येऊन बाजारभाव 6000 क्रॉस होऊ शकतात. त्यामुळं जर गरज असेल तर हमी भावावरती हरभरा विक्री करा, अन्यथा जून महिन्यानंतर हरभरा विक्री केली तर 100% होऊ शकतो आपला फायदा. परंतु येत्या 30 दिवसात मात्र हरभऱ्याच्या भावात 200ची तेजी येणार याबद्दल शंका नाही. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती या ठिकाणी प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. म्हणजे सोयाबीन, कापूस, हरभरा कोणताही असो त्या ठिकाणी आपण जर पीक म्हटलं तर या सर्वांचा बाजारभाव तुम्हाला मिळत राहील. त्यासाठी Mazi sheti युट्यूब चॅनल पाहत राहा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, इतर कास्तकार बाजारभाव पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.